तिचंच आहे, चांगलं दूध आहे, बटर बुटच्या इत्या तूप भरपूर निघते. पण देशी गाईमध्ये जो पारा आहे तो म्हशीच्या दुधात नाही.
हा. आता तुम्ही पन्नास जर्सीचा मालक, म्हशी किती आहे?
हा, म्हशी दोन आहेत माझ्याकडे.
दोन म्हशी आहेत. म्हणजे तुमचा हा आर्थिक व्यवसाय खूप मोठा आहे.
हा, बरोबर आहे.
तरी पण तुम्हाला त्यातनं त्या चवीच्या गोष्टीची किंमत राहिली.
आता सांगू का तुम्हाला कशी किंमत? तर वडिलांच्या माझ्या काळात, आता वडील वारले पंधरा साली, तर त्यांच्या काळात देशी गाय तीन चार होत्या त्यांच्याकडं, आणि दोन मोठी बैल होती.
हा. हा हा हा. हा.
पुन्हा आम्ही मोठं मी मोठा व्हायला लागल्यावर म्हस मी घेतली रेडी,
हम्म.
अर्धलीने घेतली त्यावेळेला.
बर.
म्हणजे म्हस घेतली मग कावत होती मला.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा वडील वारले पंधरा बरं का, पंधरा साली वारल्यानंतर धाकट्या भावानं माझ्या जर्सी गायाकडे वळला, असं झालं.
तिथून नाका झाले. हा. हा हा.
त्यामुळं देशी गाईकडे कमी
हा हा.
असं. आणि ती कसं देशी गायला दूध पण कमी असते थोडंफार म्हणा, आणि ते
पण चवीची गोष्ट कुठेही माणसाच्या आयुष्यात आणि जगात चवीची गोष्ट मोजकीच असते ना.
मोजकीच असते. आणि
चवीची गोष्ट मोठ्या साठ्यात असल्यावर सगळ्यांनी तेच केलं.
केलं असतं. हां, पाळी झाली तर फायदा नाही, असं होतंय ना.
हा, अमृत किती असते.
अमृत आहेच की हो मग. आणि अमृत
पण आता दिवस उलटा आलं देवा.
उलट आलं अमृत पण म्हणा, आणि प्रत्येक सणाला निवद ठेवायला होत आहे की नाही गाई
पण संस आपल्या संस्काराला आणि संस्कृतीला आणि माणसाच्या जन्मात प्रत्येक महत्वाच्या वेळेला गाईचं दूध आणि तूपच लागतं ना.
लागतं या. हां, बरोबर आहे.
जर त्याचा साठा जर आपण मोठ्या प्रमाणात करून जर ती व्यवसायात मांडला तर ती जर्सीपेक्षा कितीतरी मोठं होणार आहे.
मोठं होणार आहे, अगदी बरोबर.
फक्त ज्याच्या डोक्यात प्रकाश पडला त्यानं सुरुवात करायला लागते हो.
केल्या केल्या बऱ्याचशा लोकांनी. अहो मुंबईला का नाही एकानं बघा पंचवीस देशी गाया पाळल्यात.
हा. मुंबईला.
हां, आणि त्याला नोकरी होती बारा लाखाचं पॅकेज वर्षाला, इंजिनियर आहे माणूस तो.
हा.
आणि त्यानं ती नोकरी सोडली आणि मुंबईत देशी गाया केल्या त्या बावीस काहीतरी आहे त्या.
हा. हा.
आणि त्यानं एक भैया ठेवलाय त्यांच्या पालनासाठी.
बर.
आणि तो काय करतोय माहिती आहे का, त्या घरातल्यानी बाहेरल्या त्याच्या मित्रांनी लय ताप दिला, कशाला यात पडलायस, इंजिनियर आहेस तू, एवढं पैसे मिळते, तुम्ही कशाला या धंद्यात पडलाय, हे काय फायदा आहे का?
हा. हा. हा.
तर बघा त्यानं काय केलंय, दोन्ही गायाच्या मध्ये पाच फूट अंतर ठेवले.
दोन्ही गायाच्या मध्ये पाच फूट अंतर. हा.
हां, आणि त्या दोन्ही गायामध्ये खाट ठेवली आपण ते गायच्या मध्ये.
बर, कॉट ठेवली.
हां, तर बघा बरीचशी लोक कॅन्सरची, ब्लड प्रेशर, शुगर, मोठमोठ्या मुंबईच्या दवाखान्यातले पेशंटनी नंबर लावले तिथं.
हा.
झोपायसाठी
विश्रांती घेण्यासाठी त्या गाईच्या मध्ये.
गायांच्या मध्ये, आणि ते तिथं झोपल्यानंतर ते आजार बरं होते असं पेपरला आलं होतं.
बर.
मी नंबर ते पेपरला आलेला ते मी त्यांना फोन पण करून विचारलं.
बर.
तर त्यांनी मला काय केलं, म्हणजे व्हिडिओ कॉल करा, तुमची गाय मला बघायची आहे.
हा हा.
त्यांनी मी व्हिडिओ कॉल केला त्यांना.
हा.
तर म्हणले गाय चांगली आहे, काय अडचण नाही, पण म्हणले गायपाशी तुम्ही बसत जावा, झोपत जावा, तुम्हाला काय सुद्धा आजार होणार नाही.
हा हा.
मग त्यो बारा नऊ आता पंचवीस लाख महिन्याला मिळतोय. वेटिंग आहे ती माणसांचं.
त्या माणसाचा नंबर तुमच्याकडे सेवा म्हणा की.
नाही हो, तो गेला माझ्याकडनं नंबर. काय झालं, पाणी बसताना मोबाईल पडला हो माझा दाऱ्यात, पाण्यात बुडला आणि मोबाईल खराब झाला, त्यामुळे ते नंबर पुन्हा मला घेता आला नाही.
बर. हा. मुंबईला कोणत्या ठिकाणी?
आयला बाहेरच्याच बाजूला तिथं कुठं तर आहे हो.
बर बर.
मी तुम्हाला नंतर जरा चौकशी करून सांगतो.
<coughs> कळवा कळवा, माहिती काढून मला कळवा.
जर मिळाला नाही आणि जर माहिती मिळाली की नाही तर तुम्हाला नंबर मी देईन त्यांचा, असं करेन मी.
हम्म. होय होय होय. कारण काळाची गरज आहे अशा माणसाला जगापुढे मांडणं.
हा, आणि त्याला कोणी परमेश्वरानंच तयार केलं हो.
आपण ते चवीच्या गोष्टीत उतरला आणि चवीची गोष्ट जगाला समजावून सांगायला हो.
हा, तो सांगतोय समजावून,
हा, मग चार दिवस जास्त जगण्याचं साधन आहे ना ते.
असं आहे. हो हो, अगदी बरोबर आहे.
आता डिग्र्या प्राप्त करून, मेडिकल टाकून, दवाखाना मोठमोठे टाकून ही उलट उलट काम आहे खरं ते.
हां हां.
माणसाचं आयुष्य कमी करायचं काम आहे ती.
औषध खायला म्हणजे कमीच आयुष्य हो.
मेडिकल आणि दवाखाना हे खऱ्या अर्थानं बाहेरच आपल्या शरीरात घालायचं नको ते.
नको ते. हां.
तात्पुरतं समाधानासाठी, तात्पुरतं नीट व्हायसाठी.
आणि या औषधाचा विषय कसा आहे, एक दुखणं बराय बरं करण्यासाठी औषध खाल्लं की नाही, त्या औषधानं दुसरं तयार होतंय.
हा. मग देशी गाईचं कसं आहे,
त्याचा साईड इफेक्ट आहे ना गोळ्यांचा.
हा त्याचा साईड इफेक्ट तर आहे, पण आपल्या शेतकरी धर्मातला किंवा जनावरातलं म्हणा, पशुपालन मधलं म्हणा, ह्याचा साईड इफेक्ट काय ना ना कमीत कमी दुसरा आजार शिरकाव होऊ देत नाही, दुसरा आजार आत अंगात घुसू देत.
होय होय, बरोबर. बसून देत नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, आणि ती वाया जात नाही.
असं
शेवटी तुमच्या शेतीला पण आधार आहे, तुमच्या अंगणाला आधार आहे, तुमच्या ओळखीला आधार आहे, तुमच्या समाजात ओळख करून देणारी ती महत्वाची गोष्ट आहे.
आधार आहे. हां. होय होय. ते लय बा
पैसा भरपूर आहे लोकांकडं, पण ते कुठं वापरायचं आणि कशाला वापरायचं हेच कळना.
नाही नाही, कळून झालंय म्हणजे.
हा, आणि देशी गाई घ्यायचं आणि जमीन घ्यायचं
काय झालं माहिती आहे का? हां.
हे पहिल्यासारखं होत नाही, धाडस करायचं आता.
नाही, हल्ली आता काय झालंय माहिती आहे का, मुळात म्हणजे कष्ट कमी झाले.
हा.
वरचे वर पैसे मिळेल कसे लोक बघायला लागलेत आता.
हा
आणि नवीन पिढी जी आहे ना, वीस पंचवीस वर्षाच्या पुढची मुलं काही शेतीकडे वळलीच नाही तो.
हा हा होय होय होय.
ती काय झालं, शिकवली ती बाहेर पडली ती.
अहो पण त्यांना ह्या मीडियान म्हणा, आईबापान म्हणा, ह्या समाजान म्हणा, पैसा कमवायला आला म्हणजे शहाणा झाला.
हा, असं झालंय हो ती.
मग तू कशातनं पण कमव, पण पैसा कमव महिन्याला.
हा, असं झालंय ती काय
पण ती कशातनं कमवायचं हे जर शिकवलं असतं तर आज ह्या आपल्या भागात जर्शी वाढली नसती.
वाढली नसते. हा, बरोबर आहे.
मग त्यात काय झालं, आता नशीब म्हणायचं तुमच्या दारात ते असून सुद्धा तुम्हाला ही चांगली बुद्धी फुटा लागली.
होय होय, ते आहेच हो प्रेम त्याच्यावर. पण ते झालं आता
पण ती नाही हो, ज्याच्या दारात ही जर्शी आहे का नाही त्याला ही बुद्धी नाही एकेकाला.
होय की तिला दूध देते, पैसे मिळतात मग त्याच्यात लक्ष आहे ते.
असली असलेली बुद्धी संपली, लोकांनी गाया विकल्या जर्शीवाल्याने.
विकल्या विकल्या, होय बरोबर आहे.
<coughs> हा, तिचं आठवड्याला पैसे येते आणि ह्याचं काय यायचंय म्हणून.
आता काय झालंय माहिती आहे का, जरा मोबाईलवर पण येतंय देशी गाईबद्दल, त्यामुळे थोडीफार माणसं वळायला लागली ती. त्यामुळे थोडीफार माणसं वळायला लागली ती.
अहो पण ती मोबाईलवर आणणारी सारखी धडपडते, ती किती उपकार मानावं लागेल त्यांचं.
होय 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 होय.
हा, आता मी एवढा वेळ काढला, तुमची माझी ओळख नाही, आपण ज्या महत्वाच्या विषयावर गप्पा मारलो, घेणं का देणं आपलं.
नाही काय नाही. काय काय सुद्धा देणं नाही, घेणं नाही, ओळख नाही, पळख नाही, चेहरा बघितलेला नाही, काय नाही.
पण ह्या विचाराचा जगाला अफाट फायदा आहे हो.
फायदा आहे, फायदा आहे. होय.
आता ते मुंबईतला माणूस, ते मुंबईतला माणूस एवढा धडपडतोय.
अहो ते बाहेरच्या बाहेरच्या बरं का देशात कुठल्या तरी तिथनं भारतातनं त्याचं गया नेऊन, बैल नेऊन तिथं तयार कितीतरी गया तयार केलेली त्या.
हा, बाहेर देशात.
हा, कोणच्या तर देशात आहे बघा ती, मोबाईलला येतं कधी कधी.
हा हा,
भयानक देशी गाय तयार करायला लागले तिकडं.
बरोबर बरोबर.
असं आहे. वळलेत माणसं, बघू आता काय तवर एक दोन पिढी जायची आणि.
नाही, लोकांची वाट बघायची नाही.
नाही नाही, आपलं आहेच की हो, त्याचा काय विषय नाही.
आपण चार दिवस कसं जास्त जगायचं आहे महत्वाचं. पैसा जगवणार आहे का आपलं काय आपल्या कर्तृत्व जगणार आहे बघायचं.
होय होय होय.
हा, आणि माझं तर मत आहे उद्या भविष्यात तुम्ही तिकडचं तो लोड कमी करून इकडं लोड वाढवावा.
आपलं होय होय, तोच आता विचार आहे, बघू आता काय असते असते हळूहळू.
हे ना अशा चर्चा झाल्या तर प्रकाश पडत जातो प्लॅनिंगला.
होय होय.
आता तुम्ही मला फोन केला, आता माझा तुमचा माझ्याकडे नंबर, माझा तुमच्याकडे नंबर, आता एकमेकाच्या संपर्कात राहिले म्हणजे डोक्यात प्रकाश पडत जातो.
पडत जातो, पडत जातो, बरोबर आहे.
आणि एक ना एक दिवस ती पन्नास ते झिरो झालं का नाही तुमचं, आणि इकडचा आकडा पन्नास झाला का नाही तुमचा तुमच्या भागात इतिहास म्हणून फिक्स ठेवा रेकॉर्डिंग करून.
हा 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 हा. होय होय, होणार होणार, बरोबर, तसंच होणार आहे ती.
हा, तुम्ही जर्शी हजार पाळा नाही तर दहा हजार पाळा, लोकांना वीसच पाजायचं काम आहे हो.
तीच चालू आहे, शुगर त्यामुळेच वाढली आहे.
आपण हाताने का पाप करायचं मग?
<laughs> आता आणायचं कुठलं असं झालंय ती.
लोक मोठी त्यात काय माहितीये का, एक तर त्याच्या बाळांचं पाप आहे, दुसरी गोष्ट डोळ्याआड कोणाला विष पाजतो हे काय कळत नाही आपल्याला.
मुंबईला मुंबईला हा. होय. कळत नाही, कळत नाही. होय.
आणि तिसरी गोष्ट, मध्ये मॅनेजमेंट आणि नियोजन करणारेच दांडगी झालीत.
ती मोठी झाली. शेतकरीच मेला आहे तेवढा पाक. <laughs>
फक्त डोळं झाकून एक दहा मिनिटं विचार करायचा ह्या गोष्टीचा.
होय की, अगदी बरोबर आहे.
हा, तुम्हाला लाख रुपये जर मिळालं तर ते लाख रुपये त्या धंद्यात वाटा ढिगाणा आहे त्याच्या.
होय होय होय.
डॉक्टर आहे, मेडिकल आहे, औषध आहे, ती मस्टडी आहे, सड आहे, असं झालं, ती टॉनिक आहे, ती पेंड आहे, गोळी आहे.
सारखं चालूच आहे काय ना काय.
आणि देशी गायला काय सांगा बघू, नुसतं मारहाण जरी असलं तर हिंडून आलं तरी त्यांना काय लागत.
येळभर येळभर उन्हात बांधली तर तिला काय होत नाही.
हा, म्हणून जेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडलाय ना, हा एक ना एक दिवस पन्नासची संख्या उलटी करा, तिकडची इकडे करा.
हं. नाही, तसंच करायला लागणार आहे आता.
आणि एक ना एक दिवस खिलार शेतकरी शान परिवार कसा तुम्हाला बरा वाटला, गाय बरी वाटली, फोन केला का नाही,
हा, होय की.
<coughs> तसा मी येऊन तुमची एकदा बातमी बनवली की झाला इतिहास परत.
झाला झाला, इतिहासच चालू झाला. <laughs> होय.
हा, आयला कुठला माणूस येऊन आपल्या भागात येऊन ह्या माणसाची जाहिरात केली, कसं गणित जुळलं काय माहित.
बरोबर आहे की. होय.
तुम्ही एकच उत्तर देऊ शकता की त्या माणसाने एक चवीची गाय टाकली होती, ती चवीची गाय आम्ही बघितली, त्याच्यामुळे ओळख झाली चवीची माणसाची म्हणायची.
हा. <laughs>
त्यानं हजार जर्शी टाकल्या तर काय ओळख झाली असती का म्हणायचं. असं सडेतोड तुम्ही बोलायची शिकायचं परत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
का चुकतंय माझं बोलणं?
नाही नाही, अजिबात नाही.
हा, ठीक ठीक आहे.
नाही, ती एक नंबरच एक नंबरच मला दिसाली म्हणून तर मी फोन केला.
नाही एवढं बोलतोय म्हणल्यावर ओळखून घ्या की वस्तू तर मी टाकणारी कशी असावी.
<laughs>
हा
चालतंय, होय की, चालतंय.
हा,
हां.
बोला.
चालेल, बघा, बघू खाली आलो तर आलो तर भेटू मग.
या आला तर कधी खाली, मी आलो तरी कधी वर येतो, गाठीभेट घेऊ.
हां.
हा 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 ठीक, धन्यवाद.
जेवण केलं? जेवण
हो, जेवण अजून करायचं आहे ना आता फोन चालू आहे तुमचा, कसा आला आता चांगली गोष्ट बघून तसं अनेकांचा फोन चालू होणार आहे.
होणार होणार, होय. <laughs>
हा,
ओके, ठेवू
किती पोते?
कारण माझं काम असतंय प्रचार प्रसारात.
का मग? असं काय? <laughs> चालतंय की, चालतंय.
हा,
हां हां.
हम्म.
नंबर सेव्ह करून ठेवा, माझा तुमचा नंबर सेव्ह केलाय.
ठेवतो ठेवतो, चालेल. ठेवा.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
चालतं चालतं.